सन्माननीय सुनील भुसारा जागेवर नव्हते, मला वाटलं तर मी दादाचं नाव पुकारणार होतो.
अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पाच्या बजेटवर मत मांडण्यासाठी मी उभा आहे. राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प मांडला आणि अनेक अपेक्षा त्यानिमित्ताने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या अर्थसंकल्पातून होत्या. सहा लाख पाचशे बावीस कोटींचा अर्थसंकल्प सादर करताना सात हजार जवळपास सात हजार कोटीच्या कर्जाचं ओझं या राज्यावर त्या ठिकाणी आहे आणि नव्याण्णव हजार तुटीचा हा अर्थसंकल्प आहे. त्यामुळं नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी वित्तीय तुटीचा या अर्थसंकल्पातून सर्वसामान्य गोरगरीब माणसाला दिलासा मिळेल. या राज्यातील नवबौद्ध, आदिवासी, अल्पसंख्याक, कामगार, शेतकरी, महिला, जो मागासवर्ग आहे त्या मागासवर्गाला दिलासा मिळेल असं अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना होती, परंतु फार काही त्या ठिकाणी हाताला लागलं नाही. आणि आदरणीय मोदीजींनी जसं दिल्लीला सेंट्रल विस्टा निर्माण केलाय, आता आपण सुद्धा महाविस्टाची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. नवीन मंत्रालय, नवीन विधान भवन, नवीन सगळं गाड्या गाड्या घोड्या बंगले माड्या करताना ज्या आझाद मैदानावर माझ्या अंगणवाडी कार्यकर्त्या भगिनी आशा ताई ज्या आशा वर्कर म्हणून काम करतात, त्या संगणक परिचालक, गिरणी कामगार हे जे गेल्या सात आठ दिवसापासून उपोषण करतायत त्यांच्यासाठी मात्र काहीच याच्या ठिकाणी त्यांना मिळालं नाही. ती अपेक्षा दादांकडून आम्हाला होती. या अर्थसंकल्पामध्ये राज्याचा सव्वीस टक्के सहभाग असलेला आमच्या माझ्या पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदराची घोषणा मोदी साहेबांनी केली आणि त्याचं उद्घाटन आम्ही ऑनलाईन करू असं फडणवीस साहेबांनी जाहीर केलं. परंतु त्या पालघर जिल्ह्यातल्या मच्छीमारांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा आणि देशद्रोही लावणारा जो प्रकल्प, विनाशकारी प्रकल्प त्या ठिकाणी नको म्हणून आम्ही त्या ठिकाणी टाव पडतोय. लाखो मच्छीमार त्या ठिकाणी हा प्रकल्प होऊ नये म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, परंतु अतिशय दंडेलशाहीने मागच्या महिन्यात दहा तारखेला जनसभा तिथे घेतली गेली आणि ती दडपून त्या ठिकाणी लोकांचा आवाज तो सोपस्कार त्या उरकण्यात आला, तो रद्द करावा अशी आमची मागणी आहे आणि ती कायमस्वरूपी राहील.
मी आम्ही सर्व त्या जिल्ह्यातले आमदार त्या ठिकाणी त्या वाढवण बंदराच्या विरोधामध्ये मच्छीमारांच्या बाजूने उभे आहोत. मुख्यमंत्री मोदींना सुद्धा त्यांची कल्पना आहे आणि त्यामुळं जसं राहुरी विद्यापीठ आहे, कोकण कृषी विद्यापीठ आहे दापोलीचं, त्या धर्तीवर पालघरला सुद्धा कृषी विद्यापीठ करावं अशी आमची मागणी होती. त्याही मागणीचा विचार या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री महोदय केला गेला नाही. सरकारने मागील काळामध्ये जाहीर केलेला पंचामृताचा एकही थेंब त्या ठिकाणी माझ्या जिल्ह्याला, माझ्या भागाला मिळाला नाही आणि त्यामुळं अर्ध असलेला आमचा जो बळीराजा आहे तो वाढत्या महागाईने त्रस्त आहे. सर्वसामान्य गोरगरीब, आदिवासी, ओबीसी, महिला, युवा युवती वर्गाला मोठ्या अपेक्षा या अर्थसंकल्पातून होत्या, परंतु सरकारने त्याची घोर निराशा केलेली आहे. या अर्थसंकल्पात मोठमोठ्या घोषणांचा वर्षाव असून सुद्धा त्या ठिकाणी सर्वसामान्याला ठोस असं जे काही पाहिजे होतं ते मिळालं नसल्याची खंत आम्हाला निवेदन व्यक्त करायची वाटते. आपण शंभर रुपयाचा शिधा देणार आहोत, देतोय, परंतु तो शिधा देताना साहेब आमच्या समाजाला ही खावटीची योजना होती मागील काळामध्ये, आपण आपल्या सरकारच्या काळामध्ये आपण चार हजार रुपये दिली होती, ती बंद केलेली आहे, ती पुन्हा सुरू करावी अशी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे करतो. ज्याचं स्वरूप पन्नास किलो तांदूळ, पन्नास किलो गहू आणि सर्व साहित्य होतं, दोन हजार रुपये खात्यामध्ये होते. शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून आपण या देशातील शेतकऱ्यांना सहा हजार देतोय. त्याच धर्तीवर माझ्या आदिवासी बांधवांना त्यांची उपासमार होऊ नये म्हणून आपण चार हजाराचं अनुदान त्या ठिकाणी मागच्या सरकारच्या काळात देत होतो, ते बंद केलेलं आहे, ते कृपया चालू करावं अशी मागणी या निमित्ताने करतो. हर घर नल योजनेची कामं माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, त्याबद्दल मी मंत्री महोदयाचा आभार व्यक्त करीन. परंतु त्या ठिकाणी त्याचा दर्जा राखण्याचं काम सुद्धा मंत्री महोदय झालं पाहिजे, आपण त्यामध्ये लक्ष घालावं अशी मागणी या निमित्ताने करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून एकोणीस हजार कोटीचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर केला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये साहेब रस्ते आपण सगळे पूर्ण मागच्या काळात प्रमुख रस्ते केले, जिल्ह्याला जोडणारे, तालुक्याला जोडणारे सगळे रस्ते आपण केले, परंतु जे आता अंतर्गत रस्ते आहेत त्याची कामं बरीचशी बाकी आहेत. सरकार जरी बदललेलं असेल तरी सुद्धा मोठा निधी भारतीय जनता पक्षाच्या ठेकेदारांच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघात दिला, परंतु तो निधी साहेब ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही, जिथे कोणी जात येत नाही तिथे रस्ते कर-, करतायत. संरक्षण भिंती, भूमिगत गटारींच्या माध्यमातून लाखो करोडो रुपये त्या ठिकाणी सरकारचे वाया जात आहेत आणि त्याकडे कोणाचं लक्ष नाही, अधिकाऱ्यांचं सुद्धा लक्ष नाही. आणि जिथे माणसं नाहीत, जिथे जंगल आहे, त्या जंगलामध्ये संरक्षण भिंती गटारी नेऊन बांधण्याचं काम करून लाखो रुपयांचा अपार करण्याचं काम जव्हार मोखाडा विक्रमगडमध्ये सुरू आहे. या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो.
कल्याण मुरबाड रेल्वेचा घोषणा झाली, पुणे नाशिकची घोषणा झाली. त्या धर्तीवर मागील पंधरा वीस वर्षापासून असलेला प्रकल्प जो आमचा रखडलेला आहे डहाणू नाशिक रेल्वे प्रकल्प, तो सुद्धा त्या ठिकाणी मार्गी लावावी लावावा अशी मागणी या निमित्ताने करतो. कैवल्यवासी खासदार चिंतामणजी वनगा साहेब, कैवल्यवासी आमचे माजी आदिवासी मंत्री सवरा साहेब यांची मागणी होती. सरकार आता राज्यात सुद्धा आहे आणि केंद्रात सुद्धा आहे, त्यामुळं ज्यांनी भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये वाढवली किमान त्यांचा त्यांची आठवण म्हणून तरी या ठिकाणी हा डहाणू नाशिक रेल्वेचा मार्ग मार्गी लावावा अशी विनंती या निमित्ताने करतो. एकात्मिक शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीसच्या नुसार एका अंत्योदय शिधापत्रिका आपण एक साडी महिला भगिनी देणार आहोत. मुख्यमंत्र्यांना साहेबांना माझी विनंती आहे की त्याच धर्तीवर आपण आमची जी आदिवासी विकास विभागाची बंद केलेली खावटी योजना आहे ती पुन्हा एकदा सुरू करावी आणि या ठिकाणी या राज्यातील जनतेचे आशीर्वाद घ्यावेत. माझ्या विक्रमगड जव्हार मोखाडा भागामध्ये नेहमीच एम I D सीची मागणी आम्ही करत आलो आहोत. कर्जत जामखेडची मागणी ज्या पद्धतीने रोखून धरलेली आहे आणि तिथे श्रेयाची लढाई सुरू आहे, परंतु माझ्या तसं काही विषय नाही, ते श्रेय आपणच घ्या परंतु माझ्या भागाला न्याय द्या अशी मागणी या निमित्ताने मी करतो. आमगाव तालुका वाडा या ठिकाणी मागच्या काळामध्ये आपण पालघर जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीची घोषणा केली होती, जागाही तयार आहे, आपण साहेब त्याला मान्यता दिली होती, ती सुद्धा आपण त्या ठिकाणी पूर्ण करावी. जव्हार माझा ब वर्गाचा दर्जा मागच्या काळामध्ये मिळालेला आहे आणि या राज्यातलं मिनी महा मिनी महाबळेश्वर म्हणून तरी जव्हारची त्या ठिकाणी ऐतिहासिक जव्हारला वारसा आहे. अठ्ठावन्न कोटीचा आराखडा त्या ठिकाणी मंजूर आहे, तो आराखडा त्या ठिकाणी मार्गी लावून जव्हारचा सर्वांगीण पर्यटन विकास करावा अशी माझी या निमित्ताने आपल्या मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे. जव्हार येथे मंजूर झालेले शासकीय महाविद्यालय हे मागच्या काळामध्ये अजितदादांनीच त्याची घोषणा केली होती दोन हजार एकवीस बावीसला, आज ते महाविद्यालय पालघर नेण्याचा घाट आपण त्या घालता आहोत तो काही बरोबर नाही. पालघर आधी जागेची अडचण आहे. पालघरच्या जिल्हाधिकारीच्या जागे जागेसाठी सिडकोला आपण त्या ठिकाणी दोन चार भूखंड दिलेत, जव्हारला जागाही आहे, हॉस्पिटल पण आपण मंजूर केलेलं आहे, त्यामुळे जव्हारला ते शासकीय महाविद्यालय व्हावं अशी मागणी या निमित्ताने करतो. मनोरराजे आपण साहेब trauma centre trauma care centre Eknath Shinde साहेबांच्या पुढाखाली सुरू केलंय, साहेब ते काम थांबलेलं आहे, काम अपूर्ण आहे. अडुसष्ट कोटी रुपये देऊन सुद्धा आपण ते काम अजून पूर्ण केलेलं नाही आणि त्या बाजूलाच अडतीस कोटीचं आदिवासी कला संस्कृती दालन त्याचंही काम साहेब ठेकेदार कोणी आपल्याला माहीत आहे, अडुसष्ट कोटी रुपये दिलेत, चाळीस कोटी रुपये देऊन सुद्धा शंभर कोटीचं काम करून घेणारी एजन्सी अजून काम करत नाही. त्या एजन्सीला ते काम काढून घेऊन त्यांना ब्लॅकलिस्ट करून काय यादीत टाकून ते काम दुसऱ्या एजन्सीकडनं पूर्ण करावं अशी मागणी या निमित्ताने करतो. राज्यातील दोनशे चौतीस तालुक्यांमध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस केंद्र सुरू करावं असं सरकारने जाहीर केलंय. त्यामध्ये माझा विक्रमगड आणि जव्हारचा समावेश करावा अशी विनंती या निमित्ताने करतो. अनेक महामंडळांना निधी आपण या ठिकाणी दिला गेला आहे, परंतु माझ्या आदिवासी विकास महामंडळाला मात्र कुठलाही कार्यक्रम विकास निधी दिला गेला नाही, तो देण्यात यावा अशी मागणी या निमित्ताने करतो. जव्हारचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो जपण्यासाठी शिरपामाळ, भूपतगड, वाड्याचा कोच किल्ला या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी सुद्धा निधी आपण उपलब्ध करून द्यावा. माझ्या मतदारसंघातील जव्हार, सूर्यमाळ, पलुजा धबधबा, दाभोसा धबधबा, धामणी धरणामध्ये बॅकवॉटर या सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून ॲडव्हेंचर स्पोर्ट, नौका विहार, उद्यानं आणि बागबगीच्यासाठी आपण निधी द्यावा. माझ्या मतदारसंघातील वाशाळा लेणी, कासा मनोर विक्रमगडला जोडणारा भीमकाय पूल, भीमाच्या पांडवकालीन वाशाळा लेणी यांचं संवर्धन करण्यासाठी आपण त्यांना निधी द्यावा साहेब. माझ्या मतदारसंघातील श्री बालयोगी सदानंद महाराज यांचा कावळेचा मठ, त्याचबरोबर बाळखोळेश्वर मंदिर कुर्झे, जयेश्वर मंदिर बा बाळकापडा, नागनाथ आणि कालभैरव मंदिर अंबिस्ते, ओसरविरा, गोंदे बुद्रुकचं शिवमंदिर, गुटकेश्वर महादेव मंदिर वाकडपाडा, देवबांचं सुंदर मंदिर, हे सगळं आपण साहेब आपल्याला माहिती आहे. या सर्व आदिवासी भागातील पर्यटन स्थळं, तीर्थस्थळांचा विकास करण्यासाठी आपण भरीव निधी उपलब्ध करून द्यावा. मतदारसंघातील अनेक गोष्टी आपल्या सगळ्या माहिती आहेत. जुना ठाणे जिल्हा होता मुख्यमंत्री महोदय, आपण आमच्या जिल्ह्यातला कोपरा कोपरा आपल्याला माहिती आहे. या भागातील विकास होण्यासाठी आपण निधी द्यावा. जरी आम्ही विरोधामध्ये असलो तरी सुद्धा तिथली जनता ही आपली आहे, सरकार हे मायबाप असतं आणि त्यामुळं अनेक गोष्टी बाजूला ठेवून उद्योगमंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील, पाणीपुरवठा मंत्री असतील, सगळे मंत्री आमच्या जवळचे आहेत, परंतु बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये कुठलंही काम त्या ठिकाणी होत नाही आणि मला वाटतं काही योग्य नाही. महाराष्ट्र हे परंपरेचे राज्य आहे. शेवटी ह्या आपल्या संगीत खुर्च्या आहेत, त्या बदलत असतात. आज तुम्ही तिकडे, आज उद्या इकडे आम्ही राहू. त्यावेळेला मला असं वाटतं की आपण या महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरे परंपरा राखून आम्हाला सोबत घेऊन राज्याचा विकास करावा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.